आरग येथे पद्मावती मातेच्या मंदिरात चोरी. 18 तोळे सोने व 1 किलो चांदीच्या दागिन्याची चोरी, पोलीस घटनास्थळी दाखल. मिरज तालुक्यातील आरग येथील प्रसिद्ध पद्मावती मातेच्या मंदिरात चोरी झाली आहे. गाभाऱ्यातील देवीच्या अंगावरील 18 तोळे सोने आणि 1 किलो चांदी चोरट्यांनी लंपास केले आहे. लाखो रुपयाच्या दागिन्याची चोरी झाली आहे. मंदिराचे उपाधी पुजारी सकाळी पूजा अर्चा करण्यासाठी मंदिरात आले असता हा प्रकार उघडकीस आला. या घटनेने आरगसह परिसरात खळबळ उडाली आहे. घटनास्थळी पोलीस प्रशासन दाखल झाले आहे. पुढील तपास सुरू करण्यात आला आहे. गुरुवारी मध्यरात्री 1:30च्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी मंदिराच्या बाजूस असणाऱ्या जिन्याने मंदिरात प्रवेश केला. गाभाऱ्यासमोरील लाकडी दाराची कडी कटवणीच्या साह्याने उचकटण्यात आले. गाभाऱ्यात प्रवेश करून देवीच्या अंगावरील सुमारे 18 तोळे सोने आणि 1 किलो चांदीचे दागिने लंपास केले. आरग येथील लोकवस्तीत पद्मावती मातेचे मंदिर आहे. या मंदिरात नेहमीच भाविकांची दर्शनासाठी गर्दी असते. पोलिसांनी मंदिर परिसरात पाहणी केली. सकाळी श्वान पथकासह LCB forensic लॅबचे पोलीस दाखल झाले असून तपास सुरू करण्यात आला आहे.